बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाने नवापूर शहरात काढला भव्य यांना निवेदन सादर बांगलादेशात हिंदू समाजावर मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होत आहेत अनेक मंदिरांची नासधूस होत आहे या संदर्भात केंद्रातील मोदी सरकारने गंभीर दखल घेऊन कठोर पावले उचलावीत अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आली आहे बांगलादेशात अलीकडे राजकीय अराजकता माजल्यानंतर तेथील हिंदू समाजाला मोठ्या प्रमाणात जात आहे हिंदू कुटुंबियांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात हिंसाचार होत असून मंदिरांचीही नासधूस केली जात आहे या संदर्भात आज नवापूर शहरात मुकमोर्चा काढण्यात आला या मुकमोर्चात महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला सदरचा मुकमोर्चा हा श्री गणपती मंदिरापासून दत्त मंदिर शिवाजी रोड कुंभारवाडा शीतल सोसायटी गांधी पुतळा लाईट बाजार या मार्गाने फिरून तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदारांना निवेदन देण्यात आले सदरचा मुखबोरचा हा अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने व शांततेत काढण्यात आला यावेळी सकल हिंदू समाज एकत्र जमला होता जय श्रीराम आज बांगलादेश के अंदर 15 दिन से लगातार हिंदुओं पे अत्याचार हो रहा है वहां भारत देश में जो मुसलमान है वो सुरक्षित है लेकिन बांग्लादेश और पाकिस्तान में जो हिंदू रह रहे, रहे वो सुरक्षित नहीं है क्यों क्योंकि वहाँ हिंदुओं पे अत्याचार हो रहे हैं माँ बहनों के ऊपर बलात्कार हो रहे हैं साधु संतों को जेल में डाला जा रहा है उनको मारा जा रहा है वहाँ पे जमानत तक नहीं मिल रही है इसका विरोध पूरे भारत देश में होना चाहिए पूरे विश्व में होना चाहिए सारे साधु संतों को सारे हिंदुओं को रोड पे उतर के इसके ऊपर धरना प्रदर्शन करना चाहिए और हमारी बात जो आदरणीय हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी है उनके पास हमारी बात जानी चाहिए और इस पे बांग्लादेश के ऊपर सख्त सख्त कार्रवाई होनी चाहिए क्योंकि ये नया भारत है ये पुराना भारत नहीं है हे तुम परमाणु दिखाओगे तुम चुप बैठ जाएंगे अगर तुम परमाणु दिखाओगे तुम हाइड्रोजन बॉम्ब डाल के तुम्हें समाप्त कर दिए जाएंगे बोले भारत माता की जय जय श्री राम आज आंतरराष्ट्रीय अधिकार दिवस आहे खरं पाहिलं गेलं तर सर्व व्यक्तींना जगण्यासाठीचा अधिकार या मानवाधिकार म्हणून ओळखला जातो परंतु शेजारी बांगलादेशमध्ये गेल्या सहा वर्षा सहा महिन्यापासून जो सरकारचा तख्ता पलट झाला आणि जी सरकार नवीन आली त्यानंतर तिथे हिंदू बांधव असतील बौद्ध असतील शीख असेल इसाई असेल आणि इतर सर्व अल्पसंख्याक धर्मी असतील त्यांच्यावर अतोज्ञात अत्याचार सुरू झाला त्यांचे धार्मिक स्थळ उद्ध्वस्त करण्यात आले त्यांची मालमत्ता संपत्ती यांनाही नुकसान पोहोचवण्यात आले काही असामाजिक तत्वांकडून त्यांच्या संपत्तीची लुटपाल अबाल बाल वृद्ध महिला यांच्यावर अत्याचार झाला आणि त्यानंतर परत गेल्या काही तर अजब घटना ला लागल्या कि सर्व अल्पसंख्याक विनाकारण विविध अशा खोट्या गुन्ह्यांमध्ये अटक करून राजद्रोहासारखे गंभीर गुन्हे त्यांच्या माथी आहेत आणि अत्यंत केविलवाणी आणि दयनीय परिस्थिती तिथे आपल्या हिंदू आणि अल्पसंख्याक बांधवांची आहे तर या बाबतीत मानव अधिकार संघटना आणि संपूर्ण विश्वाने विविध ठिकाणी मग ते विदेश असो किंवा देश असो यांनी खूप ठिकाणी निदर्शने करून याला विरोध करण्यात आलेला आहे असाच विरोध संपूर्ण भारतामध्ये सुद्धा होत आहे आणि असाच विरोध आज मानव अधिकार दिवसाच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात सर्व तालुका स्तरीय जिल्हास्तरीय ठिकाणी पण होत आहे त्या अनुषंगाने आमच्या नवापूर शहरामधील आज गणपती मंदिरापासून एक मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले होते तो अमुक मोर्चा अत्यंत शांततेने अत्यंत लोकशाही पद्धतीने आणि अत्यंत शिस्तीने तो इथपर्यंत आलेला आहे आम्ही सर्वांनी भारत सरकार आणि आदरणीय प्रधानमंत्री यांना निवेदन केलेलं आहे समस्त सकल हिंदू समाजाने की आमच्या हिंदू बांधवांवर आमच्या अल्पसंख्याक बांधवांवर बांगलादेशमध्ये जो अत्याचार होत आहे त्यांच्या ज्या मानव अधिकारांचे हनन होत आहे कृपया आम्ही सरकारला परत एकदा हात जोडून विनंती करतो की आमच्या या अबाल बाल वृद्धांना आमच्या धार्मिक लोकांना आमच्या धार्मिक स्थळांचं संरक्षण व्हावं त्यांची सुरक्षितता निश्चित करण्यात यावी आणि त्यांच्या मानव अधिकारांचं सर्वत्र पालन होऊन त्यांची सुरक्षा निश्चित करून एक सुंदर आणि चांगलं जीवन त्यांना जगता यावं या, या सर्व आम्ही सर्व नवापूर हिंदू समाज सकल हिंदू समाज संघटित हो, आहोत आणि आम्ही अशी अपेक्षा करतो की भारत सरकारला आदरणीय तहसीलदार साहेबांना जे निवेदन दिलं ते पोहोचवतील आणि भारत सरकार यथायोग्य कारवाई करून त्याविषयी आमच्या हिंदू बांधवांची आणि अल्पसंख्याक बांधवांची सुरक्षितता निश्चित करेल असं मी सर्वांच्या वतीने विनंती करीत आहे आपण सर्व हिंदू बांधव सकल हिंदू समाजाच्या वतीने बोलवलेल्या या मुख मोर्चात सहभागी झाले आपले सर्वांचे मनापासून आभार अशीच एकजुटता आपल्या धर्माच्या अल्पसंख्याक लोकांसाठी आपण ठेवू इतके बोलून मी आजच्या हा मोर्चा संपुष्ट आलं असं सर्वांना जाहीर करतो ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी पंकज अहिरे नवापूर